पुण्यातील वाढती संघटित गुन्हेगारी पाहता गुन्हेगारांना पोलिसांचा धाक उरलाय का असा प्रश्न पडतो. कुठे कोयता अटॅक, दहशत करायची, गाड्यांची तोडफोड करायची, मारहाण, हत्येचा प्रयत्न, हत्या, महिला अत्याचार या आणि अशा अनेक घटनांनी अक्षरशः कळस गाठलाय. पुण्यात गुन्हेगारीचं भयावह वास्तव पाहायला मिळतंय. प्रशासन या गुन्हेगारांना आळा घालण्याचा प्रयत्न करतंय, पण तरी वारंवार अशा घटना घडतायत की माध्यम म्हणून या घटना समोर मांडताना आमच्याही अंगावरती काटा येतो. अशीच एक घटना पुन्हा एकदा समोर आली. येरवड्यातील आर एस कंपनी या टोळीनं एका तरुणाचं अपहरण केलं, जो त्यांच्याच टोळीतला होता. पण दुश्मन टोळीसोबत का फिरतोस असं म्हणत त्याला निर्दयपणे मारहाण केली, इतकी की या जबर मारहाणीत तो गंभीर जखमी झाला. एवढ्यावरच नाही, प्रशासनाची भीती न बाळगता दहशत म्हणून या मारहाणीचा व्हिडिओ केला आणि तो इंस्टाग्रामवरती अपलोड केला. रक्तानं माखलेला त्याचा फोटो कुत्रा म्हणून सोशल मीडियावर स्टोरीवरती टाकला आणि एक प्रकारे दहशत निर्माण केली. या घटनेनंतर जखमी तरुण प्रचंड घाबरलाय. त्याच्या कुटुंबियांनी काही काळासाठी त्याला नातेवाईकांच्या घरी ठेवले. असनफ हसनैन अशरफ असे या मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. सत्तावीस जानेवारी रोजी त्याचं अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणी तरुणाच्या आईनं पोलिसांमध्ये तक्रार दिली. यानंतर पोलिसांनी आरोपी विकी उर्फ विजय कळंबे, तुषार शेट्टे आणि शैलेश ससाने यांना अटक केली आहे. विरुद्ध टोळीच्या मुलांसोबत फिरत असल्याच्या संशयावरून टोळीतील गुंडांनी असनफ याला टार्गेट केलं. तो वडगाव शेरी येथील गणपती विसर्जन घाटावरती बसलेला असताना आरोपी विकी उर्फ विजय कळंबे, तुषार शेट्टे यांनी त्याला पकडलं आणि बेदम मारहाण केली. शैलेश ससाने याने या मारहाणीचा व्हिडिओ चित्रित करून इंस्टाग्रामवरती स्टोरीवरती अपलोड केला. पण या आरोपींच्या या कृत्यानं पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. आर एस टोळीचा प्रमुख रोहित संखे वडगाव शेरी, चंदननगर आणि येरवडा परिसरात या टोळीची दहशत आहे. काही महिन्यांपूर्वी संखेनं राठोड नावाच्या तरुणाचा खून केला होता. त्यामुळे तो सध्या येरवडा कारागृहात शिक्षा भोगतोय. मात्र त्याच्या टोळीचे सदस्य अद्याप बाहेर असून परिसरात दहशत माजवतायत. यापूर्वी देखील या टोळीनं खून करून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केला होता. त्यामुळे या गुन्हेगारांना पोलिसांचा काही धाक उरलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.